नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. तर चला तर मग व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि मी आज रानात शेतामध्ये आपल्या काम करत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं मी वैरण काढलेलं आहे मित्रांनो. जवळजवळ त्या बांधापासून ते इथपर्यंत मी वैरण काढत आलेलो आहे आणि अजून वैरण काढायचं चालू आहे या साईडला दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. आणि आपली म्हशी आहे इथं चरत आहे, तुम्हाला दिसते. म्हैस बांधून टाकलेली आहे कुठे टोकून आणि चरत आहे म्हैस. तोपर्यंत आपण वैरण काढणार आहोत. आणि वैरण अजून किती काढायची तुम्हाला दाखवतो. या साईडला दिसत आहे एवढी वैरण राहिलेली आहे काढायची तुम्हाला. तर ही वैरण आता मी काढणार आहे मित्रांनो. आणि एंडपर्यंत नाही पण थोडीशी ठेवायची एक वाव दोन वाव आणि बाकीची काढून टाकायची. चला तर मग काढून टाकूया वैरण. आणि आजचं वातावरण जर बघितलं तर मित्रांनो आज आबाळ येतंय जातंय आणि सूर्य ही आबाळात दिसतोय, कधी नाही दिसत. आता एवढा ऊन होता आता इतक्यात, पण लगेच सूर्य आबाळात गेला आणि वातावरण थोडंसं झालं. तर तुम्हाला दाखवतो वातावरण कसं आहे ते. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, या साईडला आबाळ थोडं थोडं आलेलं आहे, जास्त नाही आहे, थोडं थोडं. या साईडला पण थोडं थोडं आबाळ आहे. आणि इकडं पोकळी आहे, मोकळी ही दिसत आहे, मोकळी पोकळी या साईडनं. आणि ह्या साईडनं पोकळीच आहे, या साईडनं पण पोकळीच आहे, दिसत आहे का? तर एकंदरीत ओव्हरऑल ह्या साईडला असंच पोकळी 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 करत ह्या साईडनं थोडंसं आबाळ आहे इथं या ठिकाणी. तर आबाळ काय जास्त नाही मित्रांनो आज. आणि पाऊस मगाशी थोडं चिरंगाट आलं, थोडं चिरंगाट आलं परत गेलं. सकाळी एकदा थोडं चिरंगाट आलं गेलं आणि असं चालूच आहे थोडं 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 थोडं. आणि तरी पण मी वैरण काढत आहे मित्रांनो. आणि या साईडला काहीतरी काम करतायत मुली, छोटी मुली आहेत त्या साईडला गाडी लावलेली आहे, तिकडं छोटी छोटी मुलं काम करतायत दिसत आहे तुम्हाला. हा चला तर मग आपण पण काम करूया आणि एवढी वैरण काढूया. चला. आणि मित्रांनो या इथं टाकलेलं आहे म्हशीला गवत आणि म्हैस काय गवत जास्त खाय नाही. आणि तुम्हाला दिसत आहे आले हो हो <laughs> मित्रांनो. आणि फायनली मित्रांनो म्हैस गेलेली आहे तिकडं पळून आले हो. पान म्हैस आहे मित्रांनो, वॉटर बफेलो म्हणून आपण याला वॉटर बफेलो किंवा पान म्हैस, पाण्यातल्या म्हैस. ओके चला तर मित्रांनो वैरण राहिली माझी काढायची.
मित्रांनो हाय, कसे आहात तुम्ही? मित्रांनो वैरण काढत आहे, तुम्हाला दिसत आहे वैरण आणि मी वैरण काढत आहे मित्रांनो. I am Indian farmer that was working. आणि मित्रांनो काम करत आहे मी शेतामध्ये आणि एक शेतकरी आणि दिसत आहे तुम्हाला काम करत आहे मी. आणि मित्रांनो हे दिसत आहे तुम्हाला वैरण इथपर्यंत काढत नेलेली आहे मी आणि ही अशीच वैरण काढत आली आहे. जास्त कॅमेरा हलतोय वाटतं मित्रांनो. तर हे दिसत आहे तुम्हाला वैरण काढली आणि अजून इथून इकडे काढत नाही. फायनली मित्रांनो वैरण काढलेली आहे बरीच आणि आता मी काय करणार आहे, हे दिसत आहे तुम्हाला हे वैरण, या इथून वैरण आहे मित्रांनो एवढीच आपल्या म्हशीची. आणि इथं दिसत आहे तुम्हाला इथं वैरण काढली, तर अजून काढलेले काढायचे राहिले, हे उद्या आपण काढणार आहोत मित्रांनो. आणि हे बघा, हे आभाळ आता आता इतक्यात आभाळ कमी होतं मित्रांनो, हे आता आभाळ भरलेलं आहे. आता थोड्या वेळात पाऊस येण्याची शक्यता. काय होतंय असंच पाऊस येतोय जातोय, थोडा थोडा येतोय पाऊस, पण असं जोरात येणार. ह्या ठाई साईडला दिसत आहे सूर्यदेव आणि आभाळात आताच गेले होते बाहेर आभाळात आणि आता आभाळातून बाहेर आलेले आहेत मित्रांनो. अजून येत आहेत थोडेसे बाहेर. वाव, हे दिसत असतील आभाळात आहे अजून सूर्यदेव काय दिसत नाहीत गेले नाही. काळा आभाळ आहे मित्रांनो आणि हे सूर्यदेव कसे चमकतायत सूर्यदेव. ठीक आहे मित्रांनो, कसला सीन आणि कसला नजारा आहे मित्रांनो. वाव, ओके. आणि या साईडला चला तर जाऊया आता. या साईडला वर्कर लोक म्हणजे शेतकरी लोक काम करतायत दिसत आहे तुम्हाला. या साईडला मुले काम करतायत, शेतकरी काम करतायत मित्रांनो. आणि काम ह्या साईडला पण पाहू शकता तुम्ही, इथं पण मुले काम करत आहेत शेतामध्ये. बराच टाइम मित्रांनो शेतातले लोक राबत असतात, काम करत असतात. दिसत असतील तुम्हाला लहान मुलं काम करतायत इथे. ओके, तर हे असं असतं काम मित्रांनो आणि काम केलं जातं शेतामध्ये. आणि या साईडला आहे आपली मका मित्रांनो, ही तुम्हाला दिसत आहे मकाचं शेत आहे मित्रांनो. आणि मका फायनली उगवलेली आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला ही मका उगवली. चला तर मग मका तुम्हाला दाखवतो कशी उगवली, काय झाले ते. हे दिसत आहे मित्रांनो मका आणि मकाची लाईन, ही अशी लाईन पेरली जाते मका, दिसत असेल तुम्हाला. आणि ही मकाचं पीक चार ते पाच महिन्या, चार महिन्याच्या पुढेच पीक असतं मित्रांनो. आता ही आहे एक आठ दिवसाची मका, आठ आठ नाही सहा दिवसाची मका आहे मित्रांनो. छोटी छोटी मका ही दिसत आहे तुम्हाला.
कशी उगवली मका. आणि हिची लाईन ही दिसत असेल तुम्हाला लाईन. तर चार ते पाच महिन्याचं पीक आहे आणि आता थोडी मोठी झाली मका का हिला म्हणजे थोडीशी अजून त्यापेक्षा एक अर्ध्या फूट किंवा पाऊण फुटावर आली मका का मित्रांनो या मकाला आळीचा हात वगैरे आळीचं औषध मारायचं आणि एक तणनाशकाचं औषध मारायचं. तणनाशक आणि आळी ही दिसत आहे तुम्हाला मका कशी आहे मका मित्रांनो. तर तुम्हाला शेतामध्ये दिसत असेल मका आणि आपण तुम्हाला दाखवतो मका. तर मित्रांनो हे दिसत आहे तुम्हाला मका. अजून तर तण वगैरे काय मका तर उगवलेलं नाही आणि तशी एकंदरीत चांगली उगवलेली आहे मका. मकाचं पीक सरासरी एका पोटावर दोन पोटं, एक पोटाच्या पाऊण पोटाच्या आसपास मका असते दिस मी दिसत आहे तुम्हाला. दोन्ही मकाच्या अंतरमधलं एक फूट तरी पाहिजे मित्रांनो. आता ही थोडीशी माझी दाटच झाली आणि दिसते, तशी कुठं कुठं आहे पाताळ, पण तरी पण चालेल, काही विषय येणार नाही तसं मित्रांनो. ओके. आणि जमीन पाहिलं तर जमीन मित्रांनो काळी आणि कसदार जमीन आहे, तुम्हाला दिसत आहे काळी कसदार जमीन आहे. बघितलं तर तुम्ही ही माती पाहू शकता तुम्ही, काळी माती आहे मित्रांनो एकदम दिसत आहे का, काळी आणि कसदार माती आहे मित्रांनो. ओके, काळी आणि कसदार माती एकदम वाळू आणि माती आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या चहा चहा करायचा चहा असतो तशी माती आहे मित्रांनो. तर ओके मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.